Nashik जिल्ह्यातील फॉग सिटी म्हणून ओळख असलेलं इगतपुरी शहर आपल्या सौंदर्याचे उधळण सध्या करत आहे. इगतपुरी परिसरात असलेल्या कसारा घाट परिसरात धुक्याची दुलई व्यापून गेलेली आहे. पावसाळ्यामध्ये निसर्ग पर्यटनाला या परिसरात पर्यटक गर्दी करत असतात आणि नाशिक जिल्ह्यात इगतपुरी तालुक्यातच सर्वाधिक पावसाची नोंद होत असते. सध्या सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे पश्चिम भागातील निसर्ग पर्यटन खुलू लागलेले. छोटे धबधबे, घाटमाथा, डोंगरदऱ्या सर्वत्र परिसर हिरवागार झाल्याचं दिसतंय. कसारा घाटामध्ये पाऊस आणि धुक्याचा रंगणारा हा खेळ सध्या पर्यटकांचं आवडीचं ठिकाण झालंय आणि याच परिसरातून आढावा घेत माहिती देत आहेत आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर. पाहूयात.
खरं तर मागच्या आठ दहा दिवसांपासून नाशिकच्या ज्यात इगतपुरी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात हे पाऊस पडतोय, त्यामुळे जो वातावरण आहे तो अत्यंत आल्हाददायक झालेला आहे. आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात जे आहे ते धुकं या संपूर्ण परिसरामध्ये पसरलेलं आहे आणि हेच ॲटमॉस्फिअरचा आनंद घेण्यासाठी पर्यटक या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. हा संपूर्ण कसारा घाटचा परिसर आहे आणि याच परिसरामध्ये अशा पद्धतीने धुकं जे आहे ते पसरलेलं आहे आणि हे धुकं पाहण्यासाठी मुंबई, नाशिक अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून हे पर्यटक जे आहेत ते गर्दी करत असतात. आता माझ्यासोबत काही पर्यटक आहेत, ते खास मुंबईवरनं कसारा घाटामध्ये हे संपूर्ण जे आहे ते आल्हाददायक वातावरणाचा अनुभव आणि हे क्लायमेट पाहण्यासाठी आलेले आहेत. काय सांगाल, कुठून तुम्ही आलेला आहेत आणि कसं वातावरण आहे?
सर, मी विक्रोळीहून आलो आहे, मुंबईहून, आणि आम्ही इतके खुश आहोत की लोणावळ्यापेक्षा पण छान इथे वातावरण आहे आणि खूप सुंदर फॉग आहे, तुम्ही बघू शकता इकडे. आणि धबधबे धबधबे वॉटरफॉल्स, भावली डॅम, नंतर आपलं इगतपुरी, नंतर हा आपला कसारा घाट, इथे खूप सुंदर वातावरण आहे आणि इतका आम्ही आनंद करतोय ना. जय महाराष्ट्र.
काही महिला सुद्धा आहेत माझ्यासोबत. आपण कसा अनुभव घेतला इथं आल्यावर?
खूप सुंदर वाटतंय, खूप सुंदर वातावरण आहे. आम्ही खूप एन्जॉय करतोय. तुम्ही पण या आणि एन्जॉय करा.
एन्जॉय करा.
तर अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे आणि फोटो काढण्यासाठी सुद्धा अशा पद्धतीनं पर्यटक जे आहेत या परिसरामध्ये गर्दी करत असतात आणि खरं तर याच परिसराचा अनुभव, इथला आल्हाददायक वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी पर्यटकांची गर्दी या संपूर्ण परिसरामध्ये असतो आणि विशेष करून खूप मोठ्या प्रमाणात जे आहे ते धुकं या संपूर्ण परिसरामध्ये पसरलेलं आहे आणि त्याच वातावरणाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक या संपूर्ण परिसरामध्ये गर्दी करताना आता बघायला मिळत आहे. किरण गोटूर, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक.